जय श्रीकृष्ण मंडळी सगळ्यांना. तर आम्ही आलो होतो डी मार्टमध्ये, आम्हाला सामान घ्यायचं होतं. थोडं थोडं म्हणून बरंच काही घेतलं. तर इथं बघा, रियांशला आलं का ट्रॉलीमध्ये बसायचं असतं असं, आणि तो बसतो आणि त्याला प्रत्येक वस्तू इथं पाहिजे म्हणून त्याला ह्याच्यातच अडकून ठेवलेले बरं वाटतं आम्हाला. मग तो खाली असला का तिकडं इकडं धावपळ करून सगळे गोष्टी घ्यायचीच असतात. आणि इकडं बघा, किचन काउंटरकडं आलं का आपल्याला प्रत्येक वस्तू अशी घ्यावीशीच वाटते. मी पुरणजाळी बघली होती पण घेतलं नाही, जाऊ दे म्हणलं, नेक्स्ट टाइम कधीतरी घेऊया. आणि इथं बघा चॉकलेट करायचे मोल्ड किती मस्त मस्त होते सिलिकॉनचे, ते बी मनावर धोंडा ठेवून सोडून टाकलं त्याला. पण प्रत्येक वस्तू आता इथं आल्यावर घ्यावंच वाटते. तर बघा, घेताना सामान तर खूप छान वाटतं, परंतु घरी आल्यावर भरून ठेवणं म्हणजे नाकी नऊ येतात नाही का. माझ्या तर मला तर खूप कंटाळा येतो. आणि डबे पुरेसे पडत नाही, तर आपण किती आपल्याकडे किती डबा असले तरी आपल्याला कमीच पडतात. आणि त्याच्यामध्ये हे बघा, रियांशची लुडबुड चालूच असते. रियांशला तर प्रत्येक सामान काढायचंच असतो आणि तो बिनकामाचं जे सामान घेतलेले असते आम्ही बिल करताना ते काढूनच टाकून टाकतो. तर प्रत्येक वस्तू घेत असते आणि ट्रॉलीमध्ये टाकत असते. मग आम्हाला ते बिल करताना नाविलाजाने काढूनच टाकावं लागते. मग तेच इथे त्याची हुडकायची धावपळ चालत असते घरी आलं का पिशवीमध्ये. मग आम्ही सांगतो ते माणूस आपल्याला दिलंच नाही किंवा विसरून गेलं असं सांगतो. नेक्स्ट टाइम गेल्यावर त्याच्याकडून मागून आणू असं काही सांगतो. बघा त्याची किती गडबड चाललेली होती पिशवीमधून काढून मग माझं सामान कुठं आहे कुठं आहे, त्यांना प्रत्येक वेळेस गेलं का मग काही ना काही घेऊनच येतो. त्याच्यामुळे आम्ही ते बिल करताना त्याला एक जण बाजूला घेऊन मग त्याला विसरून टाकतो. आणि असं म्हणजे महिन्याचं म्हणजे काही नाही तसं, मग किंवा कधी कोणतं कमी पडते, कधी पुरेसे असते, कधी जास्त असते, कोणतं सामान जास्त असलेले आणत नाही आणि जे कमी असलेले आणतो. असं काही नाही प्रॉपर महिन्याचं महिन्याला एवढंच सामान भरावं असं काही म्हणजे तसं काही नाही. जे असते वस्तू ते आणायची नाही, जे नसते संपलेली असते तेवढंच आणायचं कामापुरतंच. आणि आणून तरी हे काय खराब होऊन जाणार नंतर, त्याच्यामुळे जेवढं काम असते तेवढंच आणायचं. तर इथं बघा रियांची धावपळ चालूच असते. तो डब्बा आणला आणि मला भरायचा आहे म्हणून त्याचं मधी मधी प्रत्येक कामामध्ये त्याचं मधी मधी करतच असते. आणि इथं मला कातर आणून दे म्हणलं तर ते लगेच गेला होता, कारण की मग मी डब्याला भरून देणार. आणि कॅमेराकर सारखं बघत होता तो, कॅमेरा बघत होता की मम्मी व्हिडिओ काढते. मग मी म्हणलं त्याला तू मदत करू लाग बाळा, मग तुझं व्हिडिओ पण येईल यूट्यूबला असं म्हणून सांगितलं मी त्याला. तर तो बघा किती शाण्या बाळासारखा आता मला भरू लागतो ते डब्यामध्ये. प्रत्येक वस्तू त्याला करायचीच असते. कॅमेरा चालू नसताना तो सतत करत असतो माझ्यासोबत काही ना काही. जोपर्यंत आपले बाळ लहान असतात ना, जोपर्यंत त्यांना कळत नाही ना, असं मध्ये मध्ये करू लागतात. आणि कधी कधी वैताग येतो आणि कधी कधी खूप भारी वाटतं नाही का लेकरासोबत खेळत करणं. मला तर असं म्हणजे कधी राग पण येतो, राग यासारखं पण करतात लेकरं कधी कधी, पण असं कधी कधी म्हणजे खूप गोड वाटतं नाही का त्यांचं, म्हणजे ते जे किती अवकाळीपणा केलं तरी आपल्याला गोड वाटतं कधी कधी. तर इथं बघा प्रत्येक वस्तू त्याचं चालूच होतं आणि त्याला होती साखर खायची, त्याच्यामुळे तो जास्त गोड बोलू लागला होता, मम्मी हे करू लागते तुला, मी ते करू लागते म्हणून.
आपल्या कामासोबत आपले लहान लेकरं सोबत असलं का आपल्याला डबल वेळ लागतो, जेवढा वेळ लागतो तो झोपल्यावर किती लवकर लवकर कामं होऊन जातात, पण ते चेती असताना असंच असतं. त्यांना प्रत्येक वस्तू आपल्यासोबत करायचीच असते. इथं रियांशला प्रत्येक वस्तू डब्यात भरायची होती, पण त्याच्या हातून सांडेल म्हणून मी त्याला करू देत नव्हते. तर त्याला पण झाकण लावायचं होतं, त्याला पण त्याच्यात टाकायचं होतं. प्रत्येक वस्तू इथं बघू शकता तुम्ही, प्रत्येक वस्तू त्याला करायचीच असते आणि मी केलेले, त्याच्यामुळे जास्त कामं मी त्यांना झोपल्यावरच करत असते असे सांडावांडीचे. आणि इथं बघा किती छान डान्स करून अशी लाडीगोडी करत होता, त्याला साखर खायची होती आणि खोकला येते बाळ म्हणून मी त्याला नको म्हणत होते, तर किती लाड करत होता तो माझा. आणि खूप भारी वाटतं लहान लेकरं असं लाड केलं की. बघा तो इथं शहाण्या बाळासारखं म्हणजे बसला होता, नको म्हणलं की ऐकला लगेच. कधी कधी ऐकतो, कधी कधी जास्तच हट्ट धरतो, तसं काही नाही. आणि इथं बघा मी झाकण लावू लागले होते आणि तो भरला डब्बा होता म्हणून मी त्याच्या हातातून घेतले. सांडलं बिंडलं तर आपल्याला अजून डबल भरावं लागेल. आणि इथं अशा काही पिशव्या असतात की जे लवकरच फुटून जातात, डाळीचे वगैरे असे सील पॅकेट कधी आणतो कधी आणत नाही, कधी खुली डाळ पण छान असते, तर त्याच्यामुळे कधी खुली आणतो कधी पॅकेटच्या आणतो. तर इथं सगळं म्हणजे डबे डोक्यावर घेऊन आणत होता, बघ मम्मी मी आंबे आणल्यासारखं म्हण-, म्हणून म्हणत होता आंबे म्हणून. आणि इथं त्याच्यासोबत काम करायला असं म्हणजे खूप वेळ लागतो, आपल्याला अर्धा तास लागायचं तासभर लागते आणि तासभर लागायचं दोन तास लागतात लेकरं सोबत असलं का. आणि इथं त्याला बघायला पण खूप आवडते जे काम करते मम्मी कसं टाकते, त्याच्यातच पण त्याचा आनंद असतो बघा. आणि किती जीव लावून बघतोय तो. आणि इथं बघा त्याला पण हे टाकायचं असतं आणि हे म्हणतो मला उरलेली डाळ काय करतोस, कुठे टाकतेस असं म्हणत होता. तर मी म्हणत होते ठेवते बाळा म्हणून सांगत होते, त्याला दम धीर राहत नव्हता, हे डबा रिकामी आहे ह्याच्यात टाक म्हणत होता. आणि कोणतीही डाळ कोणत्याही डब्यामध्ये टाकतच होता तो. आणि आपलं कसं असतंय ना, डीमार्टला गेलं का काही घ्यावं, आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं होतं पण एवढं सगळं आणलं बघा. आणि तिथं गेलं का काही घ्यावंच वाटतं, माणूस येडच होऊन जातो तिथं गेलं का काही बघून घ्यावंच वाटतं. या असलेली वस्तू पण छान दिसलं की घ्यावंच वाटते, खायची असो किंवा शोची असो काही असो. मी इथं खूप काही कामाच्या वस्तू आणल्या, म्हणजे मी तुम्हाला दाखवतेच नंतर हे सगळं झाल्यावर. तर खूप स्वस्तामध्ये भेटल्या असं वाटलं मला. तर कधी कधी काय होतं डीमार्टमध्ये, कधी कधी कोणतं महाग पण पडतं, पण काही गोष्टी बरीच बऱ्याचशा गोष्टी आपल्याला खूप स्वस्तामध्ये मिळून जातात. आणि आपण छोट्या छोट्या गोष्टी वस्तू आहे ना आपल्याला स्वस्तामध्ये मिळलं की आपण बरेच खुश होतो. बायकाचं असंच असतं, थोडी छोटी जरी वस्तू आपल्याला थोडी जरी स्वस्तामध्ये मिळलं का आपल्याला आनंद असं गगनात मावेनासाच होऊन जातो. आपण मोठ्या गोष्टीचा काहीच विचार करत नाही, पण आपल्याला जर एखादी छोटी गोष्ट आपल्याला जर भेटली कमी किमतीमध्ये तर आपल्याला खूप आनंद होतो. तर इथं उरलेले पॅकेट मी आपले क्लिपा लावून ठेवते, पण आता इथं रियांश मध्ये मध्ये करू लागला होता म्हणून मला लवकर लवकर ठेवायचं होतं म्हणून ठेवले. आणि जे एक्स्ट्राचं सामान असते मी ते अशा डब्यामध्ये भरून ठेवते.
तर जेवढं लागेल तेवढं बाहेर काढून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं मावना ते सामान आपण अशा डब्यामध्ये भरून ठेवायचं. तुम्ही पण असंच करता का माझ्यासारखं? नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथं बघा त्याचं अजूनसुद्धा चालूच होतं आंबे म्हणून इकडं तिकडं पळायचं आणि त्याला असंच चालू असतं, खेळ भांडे खेळत असतो. आणि ते साबणा नव्हते, बरं झालं साबणा माझ्याकडे होते म्हणून आम्ही आणलोच नव्हतो, नाही का जर तो साबणाचं दुकानच मांडला असता. साबण घेऊन असं आंबे आंबे करत आणि त्या साबणीची ट्रेन बनवतो तो. आणि इथं मी प्रत्येक वस्तू त्याला म्हणजे जवळजवळ ठेवायची वस्तू देवापाशी ठेवायची, अगरबत्ती त्याला देत होते आणि फ्रीजमध्ये काही वस्तू ठेवायच्या होत्या ते देत होते. आणि त्याला तसलं काम करायला खूपच आवडतं. दिलं का चुटूक मनाने नेऊन ठेवतो ते व्यवस्थित त्या जागेचं त्या जागेवर. तर आतापासून लेकरांना सवय लावली पाहिजे कामाची, त्यांना पण माहीत असलं पाहिजे काय कुठं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं. आणि तो ठेवतो सुद्धा, ऐकतो. कधी कधी असं असते ना लेकराचं, कधी कधी ऐकत पण नाही आणि कधी कधी ऐकतो. आणि इथं देवाचा अगरबत्ती ते त्याला नेऊन ठेवत होते आणि ते विचारत होता हा काय आहे मम्मी म्हणून. आणि ते प्रत्येक वस्तू त्याला सांगावं लागतो, खूप प्रश्न विचारतात लेकरं, त्यांना कळेपर्यंत तर त्याला खूप सांगावं लागतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की सांगा. सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि.